श्री समर्थ लहानुजी महाराज यांचा 45वा प्रगट दिन महोत्सव दर्यापूर तालुक्यातील श्री क्षेत्र अडुळा बाजार येथे 9 ते 16 मार्च दरम्यान आयोजित करण्यात आला होता. रविवारी श्री संत लहानुजी महाराजांचा प्रगट दिन महोत्सव उत्सवात साजरा करण्यात आला.
जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण. रूप पाहता लोचनी रूप.
दर्यापूर तालुक्यातील श्री क्षेत्र अडुळा बाजार येथे जणू काही भक्तांची पंढरीच अवतरली आहे असा भास होत होता. या ठिकाणी भक्तांची मांदियाळी बघायला मिळाली. हजारो भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. श्री संत चरित्र कथा व काल्याचे कीर्तन दासगिरी महाराज कृष्णाई गोरक्षण आंबोडा यांचे झाले. संत लहानुजी महाराज यांचा जय जयकार व हरिनामाचा गजर यावेळी करण्यात आला. 16 मार्च रोजी सकाळी 7 ते 10च्या दरम्यान श्रींच्या पादुकांची शोभायात्रा निघाली. त्यानंतर दुपारी काल्याचे कीर्तन पार पडले. या ठिकाणी भव्य संत मेळावा आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी विदर्भातून अनेक ठिकाणचे संत लहानुजी महाराजांच्या मंदिरात दाखल झाले होते. विविध प्रकारचे कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी सादरीकरण करण्यात आले. यावेळी हरिभक्त ज्ञानेश्वर महाराज भांडे, खासदार बळवंत वानखडे, आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार गजानन लवटे, बाळासाहेब पावडे, सुधाकर पाटील भारसाकळे, बाळासाहेब हिंगणीकर, रामेश्वर मालपाणी, नंदुभाऊ सोमाणी यांच्या प्रमुख उपस्थित मान्यवरांचा सत्कारही पार पडला. यावेळी गुरुमाऊलींचे परमभक्त दानदाते सेवेकरी मंडळींचा सत्कार करण्यात आला. श्री संत चरित्र कथावाचक दासगिरी महाराजांच्या मधुर वाणीतून भाविकांना त्यांनी मार्गदर्शन केले आणि काल्याचे कीर्तन म्हटले. यावेळी हजारो भाविकांनी संत लहानुजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले. अडुळा बाजार गावाला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते.